अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला हरिहर भेट म्हणजे काय, हरी आणि हर यांची भेट म्हणजे काय आहे, कधी करायची, साजरी करायची आहे, त्या दिवशी कोणती सेवा करायची आहे, तुळशीपत्र आपण महादेवाला कसं वाहू शकतो, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. हरी आणि हर, हरिहर म्हणजे भगवान विष्णू आणि महादेव यांची भेट होत असते. कशामुळे भेट होत असते? आषाढी एकादशीला भगवान विष्णू 4 महिने निद्रावस्थेत जातात. मग भगवान विष्णू त्यांचा सृष्टीचा पूर्ण भार हा भगवान शिवांकडे देतात की बाबा 4 महिने, आता 4 महिने ते निद्रावस्थेत आहे, त्या सृष्टीचा पूर्ण भार आहे तो तुम्ही सांभाळा. तो पूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकराकडे देता आषाढी एकादशीच्या दिवशी. मग देव उठणी एकादशी आता झालेली आहे. देव उठणी एकादशी कालच झालेली आहे. आज प्रदोष आहे आणि उद्या वैकुंठ चतुर्दशी आहे. मग वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी स्वतः भगवान शंकर हे परत विष्णूंकडे जातात आणि त्यांना म्हणता की तुम्ही जागृत झाले असेल तर हा पृथ्वीचा भार आहे तर तुम्ही परत स्वीकारा. म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिने पूर्ण जो सृष्टीचा भार आहे तो भगवान शंकराकडे देत असता. आणि देव उठणे एकादशी म्हणजे वैकुंठ चतुर्थी ही कधी आहे? 14 नोव्हेंबरला आहे. 14 नोव्हेंबरला रात्री 12 वाजता, 14 नोव्हेंबरला रात्री 12 वाजता हरी आणि हर यांची भेट होत असते. 100 वर्षाची परंपरा आहे. काशीमध्ये इथे खूप मोठे असतात हरी आणि हर भट. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण एक महादेवाचं मंदिर आहे, तिथं लग्न लावलं जातं. तर हे जे हरी आणि हर भेट आहे, महादेव आणि विष्णू यांची भेट होती. तुम्ही पण घरी करू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे. महादेवाची पिंड अशी समोर ठेवायची, बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवायची, दोघं समोर समोर ठेवायचे. महादेवाला तुळशीपत्र व्हायचं, दोघांचा अभिषेक करा, श्री सुक्त, पुरुष सुक्त, अभिषेक करून व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं. महादेवाचं तुम्हाला जे स्तोत्र येत असेल, ज्योतिर्लिंग स्तोत्र असेल, महादेवाचं जे अष्टक येत असेल, महादेवाची जेवढी सेवा येत असेल किंवा नामावली येत असेल महादेवाची, ती घेऊ शकता. ही हरी आणि हर भेट हे 14 नोव्हेंबरला आहे रात्री 12 वाजता. पण जर त्यांना ज्यांना शक्य नसेल त्यांनी काय करायचं, तर तुम्ही 14 नोव्हेंबरला दिवसभर आणि 15 तारखेला 2 दिवस ही सेवा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 2 दिवस तुम्ही सेवा करू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे, ती नुसतं देवघराला वजा करू नका, त्याचा वापर करा. वापर करा म्हणजे काय, त्याच्यावर अभिषेक करा. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे, तर उद्या काय करायचं, बाळकृष्णाची मूर्ती आणि महादेवाची पिंड, महादेवाची पिंड प्रत्येकाच्या घरात आहे, नाग नसलेली, ते पिंडाला दोन्ही याच्यावर अभिषेक करायचा. पहिले पाण्याने अभिषेक करायचा, स्त्री सुक्त पुरुष सुक्त दोन्ही अभिषेक करायचा. नंतर पंचामृत, दूध, दही, मध, साखर, पंचामृतने अभिषेक करायचा. स्त्री सुक्त, पुरुष सुक्त, पवमान सुक्त, तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं अभिषेक करायचा. नाही कोणाला करता आलं तर नुसतं ओम नमः शिवाय म्हणून पाणी टाका, पंचामृत टाका, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणून अभिषेक करा. काही करता नाही आलं तर पण करा. हे 14 नोव्हेंबर आणि 15 नोव्हेंबरला आपल्या घरच्या घरी करायचं आहे. आता ज्यांना रात्री 12 वाजता शक्य असेल त्यांनी सकाळी अभिषेक करून घ्यायचा. भगवान विष्णू म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आणि महादेवाची पिंड समोरासमोर ठेवा. महादेवाला तुळशीपत्र अर्पण करा. 108 महादेवाचे विष्णूंचे नाव घ्यायचे, महादेवाला 108 तुळशीपत्र अर्पण करा किंवा 11 तुळशीपत्र अर्पण करा. 11 वेळा महादेवाला ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणून अर्पण करायचं महादेवाला. आणि भगवान विष्णूंना तांदूळ अर्पण करू शकता. ओम महादेवाय नमः, ओम महादेवाय असं एकाला एकाने एकाला एक असं करायचं. म्हणजे हरिहर भेट, दोघांची भेट होत असते आणि दोघांचे आशीर्वाद. कारण की भगवान विष्णू 4 महिन्याचा पूर्ण जो सृष्टीचा कारभार आहे ते 4 महिने निद्रावस्थेत असतात. ते 4 महिन्याचा पूर्ण काळ ते भगवान शंकरांकडे देत असतात. आणि भगवान शंकर देव उठणे एकादशी झाली, भगवान शंकर तो पूर्ण अधिकार आहे तो परत भगवान विष्णूंना परत देत असतात. म्हणून देव उठणे एकादशी पासून, कार्तिकी एकादशी पासून कोणतेही स्तोत्र, मंत्र, लग्न हे सगळं सुरू होतं बघा. सगळे मुहूर्त सुरू होत असतात. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल, नवनाथ पारायण करायचं असेल, कधीही कार्तिकी एकादशी पासून सुरू करायची. सगळे शुभ मुहूर्त सुरू होत असतात.
मग या काळामध्ये तुम्ही गणपती स्तोत्र असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, त्याचं अनुष्ठान सगळ्या गोष्टी आपण सुरू करू शकतो. अगोदर पण करू शकतो, पण ह्या काळामध्ये खूप महत्व आहे. ते हे हरी आणि हर भेट हे रात्री 14 नोव्हेंबरला रात्री 12 वाजता प्रत्येकाने करायचं आहे. दोघांची भेट घडवा, त्यांना पुष्पांजली अर्पण करायची, आरती करायची, महादेवाची आरती करा, गणपतीची आरती करा, भगवान शंकराची आरती करा, भगवान शंकराची आरती करायची आणि विष्णूंची आरती करा. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आणि व्यंकटेश स्तोत्र 7 वेळा म्हणा, व्यंकटेश स्तोत्र महादेवाची जी सेवा आहे 108 नामावली प्रत्येकाने करू शकता. या पद्धतीने तुम्ही साधी आणि सोपी सेवा करावी. आता ज्यांना रात्री शक्य नसेल तर त्यांनी 14 नोव्हेंबरला दिवसभर करू शकता, संध्याकाळी करू शकता. 15 नोव्हेंबरला पौर्णिमा आहे त्या दिवशी पण दिवसभर करू शकता. त्रिपुरी पौर्णिमाबद्दल पण मी पूर्ण व्हिडिओ करणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो, भगवान शंकर आणि भगवान विष्णूंच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.